नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की सोयाबीन या पिकासाठी आपण तिसरी फवारणी ही कोणती केली पाहिजे आणि ती का केली पाहिजे. तर आता सध्याचं सोयाबीन हे पीक जर आपण बघितलं तर सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन पीक दोन महिन्यांच्या पुढे गेलेलं आहे आणि अशातच आपल्याला फवारणी ही करायची आहे, कारण फुलांचं रूपांतर पूर्णपणे शेंगांमध्ये झालेलं आहे, झाडांची सेटिंग ही व्यवस्थित झालेली आहे. तर शेंगांमधले दाणे टपोरे होण्यासाठी, शेंगा व्यवस्थित भरण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. त्याचबरोबर सध्याचं वातावरण जर आपण बघितलं तर पाऊस चालू आहे. पावसामुळे काय होतं की झाडांना अन्नद्रव्य हे व्यवस्थित मिळत नाही. अन्नद्रव्य झाडांना व्यवस्थित न मिळाल्यामुळे शेंगा ह्या व्यवस्थित फुगल्या जात नाही. तर यासाठी आता आपण कॉम्बिनेशनमध्ये स्प्रे कोणते घेतले पाहिजेत याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर त्या अगोदर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. आणि हो, जर तुमचे शेतीविषयक काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, सोयाबीन पिकासाठी आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये एक कीटकनाशक घ्यायचं आहे, एक बुरशीनाशक घ्यायचं आहे व एक वॉटर सोल्युबल ग्रेड असलेलं खत घ्यायचं आहे. तर आता हे औषध कोणत्या कंपन्यांचं घ्यायचं आहे, त्यामध्ये कोणते कंटेंट असले पाहिजे, त्याचबरोबर याचा वापर आपण पिकावर कशासाठी करायचा आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर शेतकरी बांधवांनो, कीटकनाशकमध्ये आपल्याला आदामा या कंपनीचं बॅराझाईड हे कीटकनाशक घ्यायचं आहे. यामध्ये novaluron five point twenty five percent plus emamectin benzoate zero point nine percent S C फॉर्म्युलेशनमध्ये हे औषध प्रेझेंट आहे. यामुळे काय होणार आहे की जे झाडांवर थ्रिप्स असेल, शेंगा पोखरणारी अळी असेल किंवा मवा असेल याचा संपूर्णपणे नायनाट होणार आहे. याचं प्रमाण घेताना हे आपल्याला प्रतिपंपासाठी पस्तीस एम एल असं घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक बुरशीनाशकचाही वापर करायचा आहे, कारण शेवटच्या स्टेजमध्ये काय होतं की वातावरणामुळे किंवा पाऊस चालू असल्यामुळे झाडांवर बुरशीचा अटॅक होण्याची दाट शक्यता असते, त्याचबरोबर करपा येण्याची दाट शक्यता असते. तर यासाठी आपल्याला बुरशीनाशकचा वापर करणं हे आवश्यक आहे. बुरशीनाशकमध्ये आपल्याला फॉलिक्युअर हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत आणि हे जास्त काळ पिकावर रिझल्ट देणारं बुरशीनाशक आहे. तर फॉलिक्युअर हे बुरशीनाशक वापरताना आपल्याला याचं प्रमाण हे पंचवीस एम एल प्रति पंपासाठी असं घ्यायचं आहे. तर आता हे झालं कीटकनाशक व बुरशीनाशक. त्याचबरोबर आपल्याला या फवारणीमध्ये एक वॉटर सोल्युबल ग्रेड असलेल्या खताचाही वापर करायचा आहे.
तर आता यामध्ये आपल्याला झिरो एकोणपन्नास बत्तीस हे वॉटर सोल्युबल ग्रेड असलेलं खत घ्यायचं आहे. तर I C L कंपनीचं हे खत आपल्याला घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे की दाणे टपोरे होणार आहे, शेंगा भरगच्च भरल्या जाणार आहे, त्याचबरोबर जी चकाकी आहे शेंगांची ती वाढली जाणार आहे. तर या खताचा वापर आपल्याला आवश्यक करायचा आहे. तर आता या खताचा वापर करताना याचं प्रमाण किती घ्यायचं हेही मी तुम्हाला सांगते. तर याचं प्रमाण हे आपल्याला शंभर ग्रॅम प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे आणि याची व्यवस्थित फवारणी ही तुम्हाला करायची आहे. जर हे कॉम्बिनेशन तुम्ही घेतलं तर शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला अतिशय भारी मिळणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. आणि जर तुमचे आणखीही काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये विचारू शकता, नक्कीच यावरती मी तुम्हाला रिप्लाय करेल. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे सेंड करते.